हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंना समजत नाही आहे की बाहीला जॉईंट कसं द्यायचं. अस्तर आता आपण कटिंग करतो पण मोठ्या मापाचं अस्तर काही पुरत नाही. मग काय होतं, ज्यावेळेस आपण बाहीला कुठेतरी जॉईंट देत असतो, जसं की शेवटला फिटिंगच्या टाई साईडला मुंडा खोलीच्या तिथं, तर मग ते अस्तर कसं जॉईंट द्यायचं आणि बाही आपण पूर्ण कशी तयार करायची ते व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही पाहिलंच असेल की ही कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेली होती. तर बॅक नेक आणि फ्रंट नेक तर मी तयार करून घेतलेला आहे, पण बाहीला तयार करण्यासाठी म्हणजे अस्तरला जोड देणं किंवा वरच्या भागाला जोड देणं, तर ते कशा पद्धतीने दिलं पाहिजे, उलटं सुलटं नाही झालं पाहिजे किंवा मागचा पुढचा भाग एकच नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं असतं. तर पाहू शकता तुम्ही, मी इथं कुठंच बाही अशी सुट्टी करून घेतलेली नाही आहे, जेणेकरून कसं आपल्याला आकार दिलेला असतो ना, तो आकार व्यवस्थित येण्यासाठी हे आपल्याला असं करायचं आहे. फक्त उलटं पालटं करायचे आणि त्या साईडला ज्या ज्या साईडला तसे त्या त्या साईडला आपल्याला जॉईंट करून वरून दाबटीप द्यायची आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने जर केलं तर तुमची बाही कसं कोणाची कोणाची तयार बाहीसुद्धा अगदी एका साईडची बनते आणि दुसऱ्या साईडची बनतच नाही, अशा पद्धतीने होतं त्यांना. आणि अशा बाहीमध्ये ना खूप सारे कन्फ्युजन होतात आणि बाहीमध्ये ना कटिंगचे सुद्धा बरेचसे प्रकार आहेत. आणि आपण ज्यावेळेस बाही अस्तरला जॉईन करतो त्यावेळेस काय होतं, कधी कधी एका साईडचे दोन्ही पण भाग बनतात किंवा मागच्या साईडचे भाग दोन्ही पण भाग बनतात. आपल्याला मुंडा खोली किंवा मागचा आणि पुढचा आकार समजून येत नाही. त्यासाठी जर अशा पद्धतीने जॉईंट दिले तर मागचा आणि पुढचा दोन्ही पण आकार व्यवस्थित येतील. पाहू शकता, जॉईंट दिल्याच्या नंतर अशी समोरासमोर ठेवायचं आहे, सुईचे बाजू वरती ब्लाऊज पीसची ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचे आहे. अस्तरची बाही आपण जी कटिंग आणि आता जोडून घेतलेला आहे ती, आणि अशा पद्धतीने टीप मारून आपल्याला पलटी करायची. आता ही पलटी कशी करायची तुम्हाला सांगते. सुईचं करायचं आहे, पाहू शकता. आणि अशी अस्तरच्या साईडने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दाबटीप व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून लेस पण बसवायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी स्लोमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण व्यवस्थित लक्षात यावं. ह्याच्या अगोदरसुद्धा बरेचसे बाहीचे मला वाटतं व्हिडिओ टाकलेले आहेत आणि बरेचसे कन्फ्युजन दूर पण झालेले आहेत, पण ते व्हिडिओ खूप अगोदर टाकलेले आहेत.
तर म्हटलं चला एक व्हिडिओ ह्याचा पण बनवावा, जेणेकरून तुम्हाला कळेल की बाही कशा पद्धतीने आम्ही जॉईंट करते. तर पाहू शकता आता जे दाब टीप दिलेली आहे ती अस्तरच्या साईडने ती आतमध्ये जाते, बाहीच्या अस्तरला आतमध्ये जाते, ती टीप वरतून दिसत नाही. फक्त आता आपल्याला एक फिनिशिंगसाठी एक व्यवस्थित दाब टीप देणं गरजेचं असतं त्याला, ते ती आपण वरतून दिली तरीही चालते ब्लाऊज पीसवरती आपल्या डायरेक्ट, जेणेकरून फिनिशिंगही छान येतं आणि ब्लाऊजला ब्लाऊज पीसला अस्तरही छान पद्धतीने जॉईंट होऊन बसतं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता सगळ्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहेत. जसं आपले मुंडा खोली असो किंवा मागचा आणि पुढचा आकार व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जॉईंट करून घ्यायचे अस्तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना तर ते सुद्धा आपण कट करून घेणार आहोत लगेचच. आणि मी तुम्हाला बाही अशी पूर्ण दोन्ही पण बाह्या रेडी करून दाखवणार आहे. पूर्ण आपल्याला जशी तयार करून आपण ब्लाऊजला स्टिच करतो ना तसंच. तर पाहू शकता अशा पद्धतीने आता पूर्ण टीप मारून घ्यायची आहे आणि इझिली होतं, पण शक्यतो फक्त ज्यावेळेस आपल्याला मागचा आणि पुढचा मुंडा खोलीचा भाग कळत नाही ना तर त्यावेळेस काय करायचं, मागचा आणि पुढचा ज्यावेळेस आपण समोरासमोर ठेवतो दोन्ही पण बाह्या, त्यावेळेस मागच्या बाजूला किंवा पुढच्या बाजूला खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. आता ह्याला ह्याच्यामध्ये काही मी मार्किंग केलं नाही, कारण मला सवय आहे आणि इझिली लक्षात येतं की मागचा आणि पुढचा कोणता भाग आहे. पाहू शकता तुम्ही अशीच पद्धतीने तयार झालेली आहे बाही आपली. आता हे खोलगटा भाग आहे तो पुढचा असतो आणि जो उंच भाग आहे ना तो मागचा असतो. आणि थोडासा कट मारून घ्यायचा अशा पद्धतीने, जेणेकरून आपण ते कट मारला आहे तर तिथून आपण शोल्डरला जॉईंट करण्याची सुरुवात करीत असतो. आता ही आहे लेस, तर ही लेस आता अशा पद्धतीने मी बरोबर करून घेतली आणि दोन भागामध्ये कट करून घेतली, जेणेकरून आपल्याला एक एक भाग असा एक एक भाईला जोडायचा असतो वरती लेसला. आणि इथं आता स्टोन वगैरे आहेत ना ते सुद्धा काढून घेतले, कारण स्टोन जर सुईखाली गेले तर सुई पण तुटते. तर अशा पद्धतीने आता जॉईंट करून घेऊया आपण. आता पाहू शकता छोटीशी बॉर्डर आहे ना व्हाईट कलरची, ती आपण खाली करणार आहोत. शक्यतो तशीच येते ब्लाऊजला, जशी आलेली असती तशीच आपल्याला ती लेस जॉईंट करायची असते. कधी पण आपण ज्यावेळेस ब्लाऊज पीस कट करताना काढतो ना तर त्यावेळेस आपण चेक करायचं की कोणत्या बॉर्डर कोणती साईडला आलेली आहे, लेस उलटी सुलटी आहे का, व्यवस्थित आहे का, अशी साडी आणि ब्लाऊज दोन्ही पण चेक करून घ्यायचं अशा पद्धतीने, ब्लाऊज पीस आणि ते दोन्ही पण. आणि अशा पद्धतीने आता आपण लेस जॉईंट कर केलेली आहे. पाहू शकता इथं आता थोडे थोडे स्टोन आहेत, त्यामुळे थोडं हळूहळू करायचं जेणेकरून सुई वगैरे तुटणार नाही अशा पद्धतीने. आणि आता माझी लेस पण जोडून झालेली आहे, पूर्ण बाही रेडी झालेली आहे. आता मी दुसरी पण बाही तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते दोन्ही पण माझ्या बाह्या बरोबर येतात का नाही, समोरासमोर येतात का नाही ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते.
तर चला हा बघा दोन्ही पण माझ्या हे बघा पाहू शकता तुम्ही दोन्ही पण बाह्या माझ्या रेडी झालेल्या आहेत. पूर्ण लेस वगैरे लावून पूर्ण अस्तरला जॉईंट करून अशा पद्धतीने आपल्याला फक्त आता ब्लाऊजला अटॅच करण्यासाठी ह्या बाह्या रेडी झालेल्या आहेत. पाहू शकता समोरासमोर ठेवून बघू, असे समोरासमोर ठेवून पाहायचं की आपल्या बाही बरोबर आलेले आहे का नाही, दोन्ही पण आकार बरोबर आलेले आहेत का नाहीत, पुढचा आणि मागचा. आणि अशा पद्धतीने बाही आपण जॉईंट करू शकतो, रेडी करू शकतो, तयार झालेली आहे बाही. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला प्रश्न असेल तर सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.